जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Lok Sabha निवडणुकीत मुस्लिम समाज दुर्लक्षित, उमेदवारी देण्यात सर्वच राजकीय पक्ष उदासीन, मुस्लिम समाजात प्रचंड नाराजगी, परिणाम भोगावे लागतील शकील पिरजादे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष मुस्लिम समाजातील उमेदवार देण्यास उदासीनता दाखवत असल्याने मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. निवडणुकीत मुस्लिम समाजाचा फक्त मतदानासाठी वापर होणार असेल तर येणाऱ्या काळात मुस्लिम समाजाला देखील याचा विचार करावा लागेल आणि त्याचे परिणाम सर्वच राजकीय पक्षांना भोगावे लागतील असा इशारा हयात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शकील पिरजादे यांनी पत्रकार परिषदेत दिला. महाराष्ट्रात अनेक मुस्लिम बहुल लोकसभा व विधानसभेचे मतदारसंघ आहेत. सध्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. सर्वच राजकीय पक्ष लोकसभेसाठी उमेदवार निश्चित करताना दिसून येत आहेत. महाराष्ट्रात 48 लोकसभेच्या जागा असून सर्वच राजकीय पक्षात संभाव्य उमेदवार पाहता कोणत्याच राजकीय पक्षाकडून मुस्लिम समाजातील उमेदवार दिसून येत नाही अशी खंत शकील पिरजादे यांनी व्यक्त केली. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, विधानसभा, लोकसभा या सर्व निवडणुकांमध्ये मुस्लिम समाजाला उमेदवारी देताना सर्वच राजकीय पक्ष उदासीनता दाखवत असल्याने मुस्लिम समाजाला देखील याचा विचार करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. मतदानासाठी मुस्लिम समाज हवा असेल तर समाजाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या एका मताचा विचार करून मत द्यावं लागेल असं सांगत शकील पिरजादे म्हणाले की बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या ठिकाणी मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम समाजातील व्यक्तीला उमेदवारी मिळते. मात्र महाराष्ट्रातील राजकीय पक्ष मुस्लिम बहुल भागात देखील मुस्लिम समाजातील व्यक्तीला उमेदवारी देताना दिसून येत नाही. ही लोकशाहीसाठी धोक्याचं आहे. मुस्लिम समाजाचा विचारच करणार नसाल तर येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये मुस्लिम समाजाला एक भूमिका ठरवावी लागेल आणि त्यावेळी राजकीय पक्षांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळत नसेल तर त्यांच्या समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक कशी होणार असा सवालही शकील पिरजादे यांनी व्यक्त केला. राज्यातील महाआघाडी आणि महायुतीमधील सर्वच पक्षांच्या नेत्यांनी यापुढील काळात मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम समाजातील व्यक्तीला उमेदवारी दिली नाही तर हयात फाउंडेशनसह सर्व समविचारी मुस्लिम समाज संघटना एकत्र येऊन त्या मतदारसंघात विरोधात प्रचार करावा लागेल आणि प्रसंग पडल्यास निवडणुकांवर बहिष्कारही टाकण्याची वेळ आली तर मुस्लिम समाजाला तशी भूमिका घ्यावी लागेल असा इशाराही शकील पिरजादे यांनी यावेळी दिलाय. यावेळी युनुस चाबुकस्वार, मोहम्मद संदी, मेहबूब सतारमेकर, मेहबूब अली मणेर, जमीर डांगे, सलीम चाबुकस्वार, नजीर झारी, इरफान पिरजादे, शौकत मुजावर, कासम मुल्ला, गौस मुलानी, जुबेर सतारमेकर, इक्बाल बागवान, आसिफ शेख, मैनुद्दीन पिरजादे उपस्थित होते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.